आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
मनपाच्या निष्काळजीपणामुळे ईदगाह मैदानात कुत्रा आल्याने प्रार्थनेत अडथळा. परभणी येथे ईद उल अझानिमित्त ईदगाह मैदान जिंतूर रोड येथे ईदच्या नमाज हजारो भाविकांनी उत्साहात अदा करून साजरी केली. परंतु जिंतूर रोड येथील ईदगाह मैदानावर ईद उल अझाची नमाज पठण करताना मोकाट कुत्रा समोरून आल्याने प्रार्थनेत महापालिकेच्या निष्काळजीपणामुळे अडथळा निर्माण झाल्याचे दृश्य कॅमेऱ्यात कैद झाल्याने प्रशासनाच्या विरोधात रोष व्यक्त केले जात आहे. या संदर्भात परभणी जिल्हाधिकारी यांना MDO संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आले. परभणी ईदगाह मैदानावर नागरिकांच्या सोयीसुविधासाठी व सुरक्षिततेसाठी महानगरपालिका व वक्फ बोर्डाकडून लाखो रुपये खर्च केले जाते. ईदगाह मैदानावर चारही दिशेने पोलीस कर्मचारी व महानगरपालिकेचे म्हणावे तेवढे मनुष्यबळ चोख बंदोबस्त असताना हा मोकाट कुत्रा आलाच कसा? ह्या निंदनीय घटनेस जबाबदार कोण? जर यावेळी मोकाट कुत्र्यामुळे हजारोंच्या संख्येने लहान मोठ्या नागरिकांमध्ये गोंधळ उडवून अप्रिय घटना घडली असती तर याला जबाबदार कोण? यावेळी बंदोबस्तात देखरेख करणाऱ्यावर कारवाई करावी. या प्रकरणी मनपा व वक्फ बोर्डाच्या जाहीर निषेध निवेदनातून व्यक्त करण्यात आले. यापुढे अशा निंदनीय प्रकारच्या घटना घडू नये म्हणून जिल्हा प्रशासनाने खबरदारीचा उपाय म्हणून जिल्हाधिकारी यांनी आपल्या स्तरावरून मनपा प्रशासनास पत्रकान्वये कळविण्यात यावे, असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. दिलेल्या निवेदनावर मायनॉरिटी डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशन संघटनेचे परभणी जिल्हाध्यक्ष सय्यद रफिकभाई पेडगावकर यांची स्वाक्षरी आहे. शिक्षण संचालकाची हकालपट्टी करण्याची मागणी. शिक्षकावरील लष्करी शिस्तीच्या विरोधात शिक्षक सेना आक्रमक झाली असून अपघात, असंवेदनशील धोरण व शिक्षकांच्या अवहेलनेचा निषेध करत शिक्षक संचालक यांच्यावर कठोर कारवाईची मागणी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्यामार्फत निवेदनद्वारे करण्यात आली आहे. रत्नागिरी येथे प्रशिक्षणासाठी जात असताना शिक्षकांच्या वाहनाला झालेल्या अपघाताच्या पार्श्वभूमीवर प्रशिक्षण धोरणातील असंवेदनशीलता आणि कडक अंमलबजावणीबाबत महाराष्ट्र राज्य शिक्षक सेना आक्रमक झाली आहे. परभणी जिल्हा शिक्षक सेनेच्या वतीने मुख्यमंत्री आणि जिल्हाधिकारी परभणी यांना शिक्षण संचालक यांची तत्काळ हकालपट्टी करण्याची मागणी करत जाहीर निषेध जिजाऊ ज्ञानतीर्थ प्रशिक्षण केंद्र येथे शिक्षक सेनेचे पदाधिकारी व परभणी जिल्ह्यातील शिक्षकांच्या वतीने निषेध घोषणा देत निवेदन जिल्हाधिकारी यांना सादर करण्यात आले. यावेळी मराठवाडा विभागीय कार्याध्यक्ष बाळासाहेब राखे, परभणी जिल्हाध्यक्ष दिगंबर मोरे, गुलाब हरकड, महानगराध्यक्ष प्रकाश हरगावकर, तालुकाध्यक्ष जयशंकर राखुंडे, संघटक गिरीश पिंपळगावकर सह शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ग्राहक पंचायतच्या प्रांत अध्यक्षपदी विलास मोरे यांची फेरनिवड. अखिल भारतीय ग्राहक पंचायत देवगिरी प्रांत अध्यक्षपदी सेलू येथील विलास मोरे यांची दुसऱ्यांदा बिनविरोध निवड झाली आहे. तर सचिवपदी ओंकार जोशी तर रामदास ठोंबरे यांची प्रांत संघटन मंत्री म्हणून निवड करण्यात आली आहे. औरंगाबाद येथे आज दिनांक 9 जून सोमवार रोजी देवगिरी प्रांत कार्यकारिणीची बैठकीत पश्चिम क्षेत्रीय संघटन मंत्री नितीन काकडे यांनी केंद्राच्या निर्देशनानुसार पुढील 3 वर्षासाठी या नियुक्त्या जाहीर केल्या. प्रांत अध्यक्ष विलास मोरे यांनी उर्वरित कार्यकारिणी घोषित केली. उपाध्यक्षपदी स्मिता अवचार, धनंजय मुळेसह सहसचिवपदी संगमेश्वर रासुरे, प्रशांत खानापूरकर, कोषाध्यक्षपदी संगीता धुमाळ, प्रांत कार्यालय प्रमुख रवींद्र पिंगळीकर, महिला जागरण प्रमुखपदी मंजुषी ढेपे, पर्यावरण आयाम प्रमुख संगीता अवचार, विधी आयाम प्रमुख संजय केकान, रोजगार आयाम प्रमुख किरण गोचरे, दामोदर पारेख, प्रचार व प्रसार प्रमुख विजय चौधरी, विधी आयाम प्रमुख संजय केकान, तर सदस्यपदी महेश ढवळे, दत्तात्रय पाटील, राजेश मेहता यांची निवड जाहीर करण्यात आली आहे. शाळेच्या पहिल्या दिवशीच 1 लाखावर विद्यार्थ्यांना मिळणार गणवेशासह बूट सॉक्स. परभणी जिल्ह्यात जिल्हा परिषदेच्या 1131 शाळा असून त्या अंतर्गत 1,07,531 विद्यार्थी प्रवेशित आहे. त्या सर्व विद्यार्थ्यांना शाळेच्या पहिल्याच दिवशी म्हणजे 16 जून रोजी एक गणवेश, बुटाचा एक जोड व सॉक्सच्या 2 जोडी मिळणार आहेत. यासाठी गणवेशातील मंजूर निधीपैकी 3,22,49,300 रुपये तर बूट व सॉक्ससाठी 1,82,80,270 रुपयांचा निधी गट शिक्षणाधिकारी स्तरावर देण्यात आला असून तो सध्या शालेय समितीकडे देण्याचे काम सुरू केल्याची माहिती शिक्षण विभागाने दिली. समग्र शिक्षण, PM Shri व राज्य शासनाच्या वतीने मोफत गणवेश तसेच बूट व सॉक्स विद्यार्थ्यांना देण्याच्या योजनेची अंमलबजावणी केली जात आहे. पहिली ते आठवीपर्यंत 100% विद्यार्थ्यांना प्रत्येकी 2 गणवेश, 1 जोडी बूट व 2 जोडी सॉक्स शालेय समितीमार्फत उपलब्ध निधीतून देण्याचे नियोजन केले. या नियोजनासाठी जिल्ह्यातील 101,139 शाळांतील 51,470 मुले व 53,061 मुली अशा प्रकारे एकूण 1,07,531 विद्यार्थ्यांसाठी आवश्यक गणवेशासाठी मंजूर 6,45,18,600 पैकी 3,22,49,300 रुपये तर बूट व सॉक्स मंजूर हे 1,82,80,270 निधी शालेय समितीकडे देण्यासाठी शाळा स्तरावर वर्ग करण्यात आला आहे. गंगाखेड येथे माउंट लिटरा झी स्कूलचा उद्घाटन सोहळा संपन्न. गंगाखेड शहरातील परभणी रोडवरील चौधरी पेट्रोल पंपाच्या समोर नव्यानेच स्थापन झालेल्या ईशा भगवती फाउंडेशन संचलित झी लर्नचे माउंट लिटरा झी स्कूलचा भव्य शुभारंभ सोहळा दिनांक 8 जून रविवार रोजी सायंकाळी 5 वाजता संपन्न झाला. यावेळी शैलजा वाडेकर म्हणाल्या की, सामाजिक क्रांतीचे जनक महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिप्रेत समाजित निर्मिती गरज असल्याचे महापुरुषांच्या वैचारिक विचारातून दिसून येते. त्यामुळे महापुरुषांना अपेक्षित समाज निर्मिती घडवणारे नागरिक माउंट लिटरा झी स्कूल तयार होतील अशी आशा करते. यावेळी अनेकांची मनोगतही व्यक्त करण्यात आली असता मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये उद्घाटन सोहळा संपन्न झाला. प्राथमिक शाळेचे उद्घाटन विठ्ठल गुणाजी देवसरकर, अविनाश बालासाहेब चौधरी यांच्या हस्ते संपन्न झाले. या कार्यक्रमास परभणीचे खासदार संजय जाधव, माजी आमदार डॉक्टर मधुसूदन केंद्रे, प्रेरणा वरपुडकर, आमदार अमरनाथ राजूरकर, आमदार किसन वानखेडे, तातुभाऊ देशमुख, उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिलीप टिप्परसे, मनीषा शर्मा, सब्यसाची चटर्जी, शैलजा वाडीकर, शाळेचे संचालक डॉक्टर अंकुश देवसरकर, क्षितिज चौधरी, डॉक्टर शुभांगी देवसरकर, मयुरी चौधरी, अकॅडमिक डायरेक्टर भीम प्रताप सिंग आदी मान्यवरांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण प्रसिद्ध डोरेमोन बालगणेश कार्टून आर्टिस्ट मेघना एरंडे, मुंबई येथील अँकर दिव्या राठोड या कलाकारांची उपस्थिती होती. या प्रसंगी मेघना एरंडे यांनी कार्टूनची आवाज काढत लहान चिमुकल्यांचे मनोरंजन केले. यावेळी विद्यार्थ्यांनीही विविध गीतावर नृत्य सादर करत उपस्थितांचे मने जिंकली. भुरळ आलेल्या इसमाजवळील 90,000 रुपये लंपास. पालम रोडवर असलेल्या एका बारमध्ये बसलेल्या इसमाला अचानक भुरळ आली. सदर इसम खुर्चीवरच मान खाली घालून बसला. याचा फायदा घेत दोघांनी या इसमाजवळील 90,000 रुपये चोरले. ही घटना 7 जून रोजी दुपारी 3च्या सुमारास घडली. या प्रकरणी 8 जून रोजी गंगाखेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संजय चिलगर यांनी तक्रार दिली आहे की ते मुलीला पैसे देण्यासाठी 1 लाख रुपये घेऊन गंगाखेड येथे आले होते. त्यामधील 90,000 रुपये त्यांनी पॅन्टच्या वॉच पाकिटमध्ये ठेवले, तर 10,000 रुपये मागच्या खिशात ठेवले. संजय चिलगर हे पालम रोडवरील बारमध्ये गेले. या ठिकाणी त्यांना अचानक घाम आल्याने भुरळ आली. खुर्चीवर ते मान खाली घालून बसले. बराच वेळ झाल्याने बारचे मालक यांनी फिर्यादीला उठविले. त्यांनी त्यांना 90,000 रुपये चोरी गेल्याचे दिसून आले. बारच्या CCTVची पाहणी केल्यावर बारमधील एक व्यक्ती त्यांच्याजवळ आल्याचे दिसत आहे. सदर व्यक्तीने चोरी केली असेल या संशयावरून तक्रार देण्यात आली. या प्रकरणी शेषराव चव्हाण, संगीता या दोघांवर गंगाखेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जिंतूर जालना रोडवर झालेल्या अपघातात एकाचा मृत्यू. भरधाव वेगातील दुचाकी चालकाने पाठीमागून जोराची धडक दिल्याने 50 वर्षीय इसम गंभीर जखमी झाला. सदर इसमाला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. 8 जून रविवार रोजी सकाळी 7:30च्या सुमारास जखमीचा मृत्यू झाला. अपघाताची मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी दुचाकी चालकावर जिंतूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. साहिल मनियार यांनी तक्रार दाखल केली आहे की 7 जूनला दुपारी 3च्या सुमारास जिंतूर जालना रोडवर एका दुचाकी चालकाने त्यांचे वडील मेहबूब हबीब साहब मनियार वय 50 वर्ष यांना पाठीमागून जोराची धडक दिली. जखमीला उपचारासाठी जिंतूर येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. तेथून परभणीला आणि पुढे नांदेड येथे नेण्यात आले. गंभीर जखमी झाल्याने उपचारादरम्यान मेहबूब हबीब साहब मनियार यांची रविवारी सकाळी मृत्यू झाला. त्यांच्या अपघाती मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी MH 22 J 2566 या क्रमांकाची दुचाकी चालकावर जिंतूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचा अधिक तपास जिंतूर पोलीस करत आहे.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.